आपलं गाव आपलं शिवार. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आपलं गाव आपलं शिवार अंतर्गत आपण प्रगतिशील शेतकरी, महिला बचत गट, लघु उद्योग, गृहोद्योग यांच्याशी बातचीत करत असतो आणि त्यांच्या यशोगाथा प्रसारित करण्याचा प्रयत्न करीत असतो. याच शृंखलेमध्ये आपण दारव्हा तालुक्यातील महागाव कसबा येथील प्रगतिशील शेतकरी अशोकरावजी दुधे यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर माझ्यासोबत उपस्थित आहे प्रगतिशील शेतकरी अशोकरावजी दुधे. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
हो सर, धन्यवाद.
तर आपल्या जन्मापासून, शिक्षणापासून आणि आपली कौटुंबिक परिस्थिती यापासून आम्हाला सांगा, कशा प्रकारची परिस्थिती होती, कौटुंबिक परिस्थिती, शिक्षण कसं झालं, याविषयीचं सांगा.
माझं शिक्षण 1 ते 7 पर्यंत, वर्ग 1 पहिला ते सातव्या वर्गापर्यंत महागाव कसबा येथे प्राथमिक शाळेमध्ये झालं, जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा.
हो.
नंतर मी आठव्या वर्गामध्ये शिक्षण घ्यायचं तर परिस्थिती घरची नाजूक असल्यामुळे माझ्यापेक्षा दोन भाऊ मोठे ते मजुरी करत होते.
हो.
वडील म्हणे, बाबा याला तरी शिकवावं. तर मग बाहेर गावी जाऊन काही आपण त्यावेळेस म्हणजे वडील परिस्थिती हालाकीची असल्यामुळे वडिलाची म्हणे मग माझ्या मावशीला याला तुझ्याकडे राहू द्या दिग्रसला.
बरं, हे कोण्या वर्षीची गोष्ट आहे?
ही आहे 77, 1977.
आपलं वय काय असेल त्यावेळेस?
त्यावेळेस 15.
हो.
15 वर्ष.
हो.
तेव्हा मग मला आठव्या वर्गाचं दिनबाई शाळेमध्ये दिग्रसला माझं ॲडमिशन घेतली.
हो. हो.
आणि मावशीकडे राहून मी 10व्या वर्गापर्यंत शिक्षण घेतलं.
हो. हो.
आणि नंतर मग पुन्हा पुढच्या शिक्षणासाठी वडील म्हणे की आता जाऊ द्या गावात, महागावला येऊन आपलं घरी शेतीला हातभार लावू.
हो.
म्हणलं ठीक आहे.
हो.
मग आलो इथे महागावला. महागावला आल्यानंतर इथं घरची जमीन फार कमी.
किती एकर शेती होती आपल्याकडे तेव्हा?
वडिलाकडे तेव्हा 2.5 एकर कोरडवाहू होती आणि 0.75 एकर ओलिताची होती.
हो. हो.
ओलीत म्हणजे त्यावेळेस मोटर पंप नव्हतं.
हो.
वडील मोटीनं पाणी काढायचे.
पूर्वीच्या काळात जे मोटीद्वारे आपण ओलीत करत होतो, तशा पद्धतीची मोठ होती नाही?
हो, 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 तशा पद्धतीची मोठ होती.
हो.
वडील मोठ आणायचे.
त्यावेळेस मग ची परिस्थिती सांगा, तुम्हाला जर आठवत असेल तर मोटीद्वारे काय ओलीत केलं जातं?
मोटीद्वारे इथे रत्नाळाचं पीक जास्त घेत होते.
हो.
माझ्या वडिलाला रत्नाळ लावायची जास्त आवड होती.
हो, हो.
मोटीनं वडील मोठ आणायचे आणि माझे मोठे भाऊ पाणी द्यायचे.
हो. हो. बिलकुल, बिलकुल.
रताळ पीक पिकवायचे, सांबार पिकवायचा.
हो, हो.
थोड्या थोडीशी जमिनीमध्ये.
हो, हो.
तर आमचा चार भावाचा विस्तार आहे, म्हणजे चार भावाचं कुटुंब आहे.
हो, हो.
आम्ही चार भाऊ आणि एक बहीण.
असं.
चार भावामध्ये माझा तिसरा नंबर.
असं का?
माझ्यापेक्षा दोन मोठे आणि माझ्यापेक्षा एक लहान आणि एक बहीण लहान.
हो. तर बहीण सर्वात लहान आपल्या?
बहीण सर्वात लहान.
हो.
बहीण सर्वात लहान, तिचंही शिक्षण सातव्या वर्गापर्यंत केलं.
हो.
माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे, तोही सातव्या वर्गापर्यंत शिकला.
हो हो.
परंतु बाहेर गावी जाऊन काही शाळा कोणी बहिणीचंही शिक्षण झालं नाही आणि माझ्यापेक्षा लहानाचंही नाही.
हो.
हे सरळ सरळ मग मजुरी करत गेले.
हो हो.
मग मी 10व्या वर्गानंतर महागावला आलो.
हो.
महागावला मला थोडस म्हणजे भाऊ शेतीत असल्यामुळे मग आता काय करावं एवढ्याशा जमिनीमध्ये.
हो.
मग मोठे भाऊ जायचे दुसरीकडे ताजनेकडे कामाला.
हो. हो हो. म्हणजे दुसऱ्यांची चाकरी करायची किंवा सालदारी करायची अशा प्रकारचं.
हो, सालदारी करायची, सालदारी करायची.
हो हो.
आणि माझ्यापेक्षा मोठे होते, त्यांनी शाळा सोडली सातव्या वर्गानंतर.
हो.
त्यांनी काही वर्ष वडिलांसोबत शेतीत काम केलं.
हो.
नंतर भाजीपाल्याची एक अडत टाकली, मंडी टाकली छोटी.
हो का? हो.
ते काम मंडीचं पाहत होते, मोठे भाऊ साल भरत होते.
हो.
माझ्यापेक्षा लहान जे आहे तो मग वडिलांसोबत काम करायचा घरच्या शेतीमध्ये.
हो. हो हो.
आणि मी
हो.
मला थोडस आता काहीतरी करायचं बा या हेतून मग मी टेलर काम शिकलो.
हो का? हे कोण्या वर्षीची गोष्ट आहे टेलर काम आपण शिकले तेव्हा?
82 मधली आहे.
हो का?
80 मध्ये 10वी केली.
हो.
80-81 मध्ये मग थोडंसं शेतीकडे वळलो होतो. शेती करता करता घरीची मग मी काही दुसरीकडे कोणाच्या इकडे कामाला जायचं नाही.
हो.
मग काय करायचं बाबा, तर
हो.
स्वस्तात आपलं शिक्षण घ्यायचं म्हणजे टेलर काम करायचं.
हो.
आणि टेलर काम मी 6 महिन्यामध्ये शिकून
हो.
आता स्वतःचा व्यवसायच करायचा टेलरिंगचा या हिशोबाने.
हो.
तेव्हा मग स्वतःची मशीन विकत घेऊ शकलो नाही.
असं का?
नाही.
हो.
तर 1 रुपया रोजानी मी मशीन घेतली भाड्याने.
कोणाकडून घेतली भाड्याने?
तुकारामजी परांडे म्हणून होते, त्यांच्याकडून.
हो.
तो टेलरच होते.
हो हो.
त्यांनी टेलर काम म्हणजे वयानुसार त्यांनी बंद केलं होतं.
हो हो.
तर त्यांनी मला 1 रुपया रोजानी मग त्याची मशीन दिली.
हो हो.
तर 1 रुपया रोजानी मी मशीन काम करत मी 10वीला 11वीला दारव्हा मुंगसाजी महाराज महाविद्यालयामध्ये ऍडमिशन केली.
हो. असं का?
म्हणजे सकाळून कॉलेज करायचं, घरी येऊन कपडे शिवायचे.
हो. बरं, किती वर्ष आपण हे टेलर काम केलं?
टेलर काम केलं मी जवळजवळ 5 वर्ष.
हो का?
म्हणजे कॉलेज करून बरं.
हो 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 हो.
हो. दुपारी कॉलेजला जायचं, सकाळ म्हणजे सकाळून कॉलेजला जायचं आणि दुपारून कपडे शिवायचे.
कॉलेजला जा. बिलकुल बिलकुल.
असं करता करता मी BA पर्यंत 10व्या वर्ग आपल्या 10व्याला शिक्षण घेतलं.
हो. हो. हो.
नंतर मग मला योगायोग आला, कारखान्यात नोकरी करण्याची संधी मिळाली.
हा योग कसा काय आला याविषयी सांगा ना.
याविषयी म्हणजे महात्मा सहकारी साखर कारखाना आणि देवगाव सहकारी साखर कारखाना.
हो.
देवगाव सहकारी साखर कारखाना म्हणजे शेरेकर साहेबांचा.
हो.
तिथे त्या कारखान्याला ऊस कमी पडत होता त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये. तर ते काय करायचे, मग बाहेरचा ऊस त्यांना न्यायचा.
हो.
तर त्यांनी इकडे थोडीशी माजी आमदार होते नानासाहेब ताजने, आता माजी आमदार, त्यांच्यासोबत संपर्क केला.
हो. हो, हो.
ते यशवंतरावजी शेरेकर साहेब आमदार होते.
हो, हो.
मग यांनी इकडे ऊस लागवड केली त्या कारखान्यांनी, देवगाव कारखान्याने.
बिलकुल. बिलकुल.
मग या परिसरामधला ऊसाची विल्हेवाट लावायची तोडणी करून.
हो, हो.
तर मग या परिसरातला जर एक कर्मचारी जर घेतला तर त्यांना बा त्यांच्या कामाच्या हिशोबानं बरं राहील ऊस पाठवण्याच्या.
हो. बिलकुल. बिलकुल, बिलकुल.
तर मग मला नानासाहेब ताजनेकडे ते आले होते, अधिकारी होते, ऊस पुरवठा अधिकारी BN Deshmukh म्हणून.
हो. बरं, हे आपण सांगत आहे, हे कोण्या वर्षीची गोष्ट, कोणतं सन होतं हा?
हे होतं 87-88 मध्ये.
असं, असं.
हो.
हो.
मग 87-88 मध्ये ते अधिकारी वर्ग आले नानासाहेबांच्या घरी.
हो.
त्यांनी सुचवलं मग आम्हाला एक माणूस द्या.
हो.
तर मी आपलं तिथे टेलर काम करत होतो, त्यांना माहितीच होतं.
हो.
त्यांनी मग माणूस पाठवला माझ्याकडे.
हो.
एक माणूस आला, मी टेलर काम करूनच राहिलो होतो.
हो.
तर म्हणजे नानासाहेबाकडे तुम्हाला बोलवते.
बिलकुल.
मी आपलं गेलो टेप घेऊन.
हो.
मला वाटलं काहीतरी आपलं कपडे शिवायचे असेल.
हो.
तिथे मोठे अधिकारी वर्ग सगळे बैठकीमध्ये बसून होते.
हो.
मग मी बसलो, मला विचारलं त्यांनी, म्हणे नोकरी करायची का?
हो. हो.
मी म्हटलं साहेब चांगली संधी मिळाली, तुम्ही चांगली दिली तर चांगलं काम करूच.
हो.
तर म्हणे तुला या परिसरामधला ऊस तोडणे आणि कारखान्याला पाठवणे, गेटकेन हे इकडचा भाग म्हणजे गेटकेन, कार्यक्षेत्राच्या बाहेरचा.
हो. हो. बिलकुल, बिलकुल.
मग मला त्यांनी इथे संधी दिली काम करण्याची.
हो.
तर 1100 रुपये महिना होता त्यावेळेस दिला होता.
असं का?
हो.
हो.
तर ते काम म्हणजे 4 महिने.
असं का?
हो, म्हणजे या परिसरातला ऊस संपला की मग संपलं, नोकरी संपली समजा, असंच म्हणा ना, 2 वर्ष.
हो. असं. मग हे जे आपल्याला संधी मिळाली, हे 4 महिनेच पगार द्यायचे का 12 महिन्याचा पगार?
नाही, सुरुवातीला मला 4 महिनेच दिला पहिल्या वर्षी.
हो, हो.
मग माझं काम पाहून त्यांनी मला माझी पदोन्नती, मला ते सुपरवायझर म्हणून पदोन्नती दिली.
हो. हो, बिलकुल, बिलकुल.
एका वर्षामध्ये समजा दुसऱ्या वर्षी मग सुपरवायझर झालो.
हो.
मग या बाहेरचा म्हणजे दारव्हा तालुका दिला माझ्याकडे.
असं का?
दारव्हा तालुक्या म्हणजे सुरुवातीला माझं फक्त गाव.
हो.
नंतर माझं काम चांगलं पाहून त्यांनी मला एक दारव्हा परिसरात तालुक्यामधला ऊस पाठवण्याचं काम दिलं आणि सुपरवायझर म्हणून पगार म्हणजे पदोन्नती दिली.
असं का? बरं, हा प्रवास किती वर्ष चालला? आपण जे ऊस कारखान्यावर जी नोकरी केली, तर किती वर्ष नोकरी चालली ही?
हो. नोकरी केली मी एकूण 31 वर्ष.
असं का?
हो, म्हणजे महात्मा कारखाना, देवगाव कारखाना, महात्मा कारखाना आणि मांगुळला शंकर सहकारी साखर कारखाना.
हो. हा. बिलकुल बिलकुल.
आणि नंतर मग पूर्ती कारखाना गडकरी साहेबांचा.
नागपूर, हो.
नागपूर.
हो. तर मग या सोबतच आपण परिसरातला ऊस कारखान्यावर कारखान्यावर पाठवणे आणि सोबतच शेती करणे.
पाठवणे. सोबत शेती करणे.
तर मग शेतीकडे आपण कसे काय वळला याविषयी सांगा. किती एकर शेती होती आणि शेतीतनी आपण बढती कशी केली, शेतीतनी आपण संपूर्णतः ओलीत कसं केलं याविषयी सांगा.
हो. तर मग आमच्या चार भावांचं कुटुंब, आमचे लग्न झाले.
हो.
तर मग आता एक एक भाऊ वेगवेगळे राहायचं ठरलं.
बिलकुल.
तर मला माझ्या वडिलांनी जवळजवळ 6 एकर जमीन घेतली, म्हणजे हलकी होती थोडीशी.
हो. हो हो
विकत या 2.5 एकर आणि पावणे एकर.
हो.
आणि आमच्या भावंडाची मोलमजुरीच्या भरोशावर 6 एकर घेतली.
हो.
6 एकर घेतल्यानंतर म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी.
असं का?
हो, म्हणजे 91ला लग्न झालं माझं, 93ला.
हो. हो हो. हो हो हो.
91ला जमीन घेतली.
अरे वा. हो हो.
हो, मग माझं लग्न झाल्यानंतर आम्ही 1-2 वर्ष राहिलो एकत्र.
हो.
लहान भावाचं लग्न झाल्यानंतर लगेच एका वर्षामध्ये मग आम्हाला सगळं वेगवेगळे राहिलो.
हो हो. हो हो.
वेगवेगळे जमिनी दिल्या.
हो.
मला 3 एकर, माझ्या लहान भावाला 3 एकर आणि माझ्यापेक्षा मोठा जो आहे दुसऱ्या नंबरचा त्याला 2.5 एकर.
हो. हो हो. हो. हो.
ती जमीन थोडीशी बऱ्यापैकी होती.
हो.
तर आम्ही 3 भावांनी, मोठ्या भावांनी बा दुसरीकडे काम केलं दुसऱ्याकडे, म्हणून आम्ही ओलिताची 0.75 एकर मोठ्या भावाला दिली.
हो. बिलकुल बिलकुल. हो.
म्हणजे मोठा भाऊ म्हणजे वडिलाप्रमाणेच.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हो.
मग मी 1 वर्ष ते शेती केली कोरडवाहू.
असं असं.
माझा सगळ्या म्हणजे मी कारखान्यामध्ये काम केल्यामुळे शेतीशी निगडीत जास्त राहिलो ओलिताच्या.
हो. हो हो.
दुसऱ्यांची जमीन पाहत होतो,
हो.
कशी ओलित आहे बाबा, कसे करते, ऊस उभा दिसते.
हो. हो हो.
असं करत मग मी म्हटलं दुसऱ्या वर्षी मोठ्या भावाला म्हटलं, दादा हे जमीन माझी 3 एकर तूच सांभाळ.
हो हो.
1 वर्ष त्यांनी सांभाळली.
हो.
मग त्यांनी मला 15,000 दिले.
हो हो.
मग महागावचे बापूसाहेब देशपांडे यांची त्यांच्याकडे जमीन भरपूर होती.
बिलकुल बिलकुल.
माझे संबंध त्यांचे संबंध ऊसामुळे आले.
हो हो.
तर त्यांनी म्हटलं, अशोक म्हणे माझी जमीन तू हे एक आहे वेगळी 7.5 एकर, तर तू एवढी जमीन ठेवूनच घे म्हणे.
हो. हो. हो का?
आता मला इंटरेस्ट होताच ओलिताच्या जमिनीचा.
बिलकुल बिलकुल.
त्यांची ओलीत होती, पण त्या जमिनीवर 22 एकर ओलीत होतं त्या जमीन विहिरीवर.
हो. असं का? हो हो.
तर ते म्हणे बाबा हे घेशील तू, तुला देतो 7 एकर 7.5 एकर, पण तुला कोरडवाहू म्हणून देतो विक्री, म्हणजे या विहिरीमध्ये तुला हिस्सा मिळणार नाही.
हो. असं का? बिलकुल.
मी म्हटलं त्यांना ठीक आहे मालक, फक्त एक काम करा, मला तुम्ही 4 महिने पाणी द्या,
हो.
त्या एकूण 22 एकर शेतीमध्ये विहीर होती आणि ओलीत होतं, परंतु त्याच्यातला 7.5 एकर असा हिस्सा आपण कोरडवाहू म्हणूनच घ्या असे या संपूर्ण अटीवर आपण 7.5 एकर घेतलं.
हो. हो. म्हणून हो.
आणि मग जेव्हा ओलीत करायचं होतं तेव्हा आपण विहिरीवरून पाणी द्या अशा प्रकारचं बोली करून हे वावर घेतलं का आपण 7.5 एकर?
हो. हो. हो हो. मी मग काय केलं, बापूसाहेबांना 300 रुपये महिन्याचं म्हणजे पाण्याचा कर म्हणून 300 रुपये महिना भाड्यानं पाणी घेतलं.
हा. हो, म्हणजे भाड्यानंच पाणी घेतल्यासारखं आपण ओलितासाठी पाणी घेतलं.
हो. एक वर्ष ऊस लागवड केली, पूर्ण ऊस लावला, कारखान्याला ऊस गेला.
हो. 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 हो.
मग मी स्वतः विहीर खोदली, म्हणजे स्वतः म्हणजे माझ्या दिग्रसच्या मावस भावांनी माणसं पाठवली विहीर खोदायला.
हो. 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 हो.
विहीर खोदली तर तिथे कसं मग लगेच त्या खोडव्याला म्हणजे दुसरं वर्ष माझ्या माझ्या विहिरीहूनच झालं ओलीत.
हो. असं का?
हो. मग ऊसामध्ये मी आता कसं थोडंसं आपल्याला काही म्हणजे पगार भरपूर नाही, आता माझं मुलं बाळाचा सांभाळ करायचा, तर ऊसाचे पैसे यायचे वर्षानंतरच, तर मग आता हा खर्च कसा भागवायचा, म्हणून मग मी ऊसामध्ये आंतरपीक घेणं चालू केलं.
हा. हो. बिलकुल बिलकुल. कोणकोणत्या प्रकारचे आंतरपीक घेतले आपण?
मी ऊसामध्ये पालक, सांबार, वांगे घेतले, गहू चांगला घेतला, गहू चांगला पिकवला ऊसामध्ये.
हो. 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 असं असं. हो. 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 हो.
असं करत करत साधारणतः मी जवळजवळ 4 वर्ष आंतरपीक घेत होतो.
एकूणच मग आपण ऊस लहान असताना आपण आंतरपीक घेतला आणि त्याच्यावरच आपला घरचा उदरनिर्वाह चालवला.
हो. हो. 2.5 एकर ऊस लावायचा यावर्षी, त्यांच्या त्या आंतरपिकामध्ये मग आपला घरखर्च चालवायचा आणि ते ऊस कारखान्याला पाठवायचा.
हो. हो.
म्हणजे तो दुसऱ्या वर्षी होईल खोडवा, खोडव्यामध्ये आंतरपीक येत नाही खोडव्यामध्ये.
बिलकुल बिलकुल बिलकुल
पुन्हा मग दुसऱ्या वर्षी आपण मी लावला, पुन्हा 2 एकर लावला, त्याच्यामध्ये आंतरपीक घेतलं, पुन्हा ते ऊस सुरू झाला.
बिलकुल. हो. हो. बिलकुल.
म्हणजे खोडवा एक वर्ष गेला की पुन्हा त्याला वाई करणे, शेणखत भरणे, पुन्हा ऊस लावणे, असे टप्पे मी करत गेलो आणि सांभाळत गेलो.
आणि दुसरं, हो. हा. हो.
असं करत करत आपला कुटुंबाचा आपला गाळा उदरनिर्वाह चालवला.
हो. उदरनिर्वाहाचा. बरं, आपण आता ज्या शेतामध्ये बसलेलो आहो, संपूर्ण हे शेत येथे आहे, तर या शेतीविषयीच सांगा ना, हे शेत आपण कधी घेतलं आणि हे शेत कसं काय ओलीत केलं याविषयी सांगा. आम्ही जेव्हा फिरत होतो या शेतामध्ये सुद्धा आम्हाला एक विहिरी दिसली, संत्रा दिसला, काही प्रमाणात फणस आहे, गहू आहे, उन्हाळी मूग सुद्धा पेरलेला आहे, डवरणी वगैरे चालू आहे.
हो.
या शेताविषयी सांगा.
हे शेत मी असं घेण्यात आलं माझं 2008 मध्ये महागाव कसबा येथे लघु प्रकल्प म्हणजे छोटंसं धरण
हो. हो. बिलकुल बिलकुल.
प्रारंभ झाला, कामच चालू झालं.
हो. हो.
आणि त्या धरणामध्ये माझी ही 7.5 एकर जमीन त्यांनी म्हणजे अधिग्रहण करण्याचं ठरवलं.
बिलकुल. संपूर्णतः 7.5 एकर शेती अधिग्रहण झाली का त्याच्या अंतर्गत?
नाही झाली.
हो.
मग मी काय केलं, त्यांचं काम सतत असं जवळजवळ 2008 पासून तर 11 पर्यंत चाललं.
हा. बिलकुल.
मी माझी काही खरेदी म्हणजे त्यांची सरळ खरेदी होती, सरळ मोबदला फार कमी होता.
हो. हो. हो हो.
मग मी माझी सरळ खरेदीमध्ये काही दिलं नाही, माझी शेती करतच राहिलो.
हो. बिलकुल बिलकुल. हो हो.
आणि मी एक 2.5 एकर 315 झाडं संत्रा मोसम संत्र्याचे लावले होते.
असं असं.
संत्र्याचे झाडं माझा पहिलाच बार आला संत्र्याचा.
हो हो.
तर मग मोजणी आली धरणाची, मोजणीमध्ये संत्रा गेला, बाकी शेतामध्ये ऊस होता.
हो. हो. हो.
संत्रा आणि ऊसामुळे माझं शेत हे बारमाही पिकाखाली आलं.
बिलकुल बिलकुल.
बारमाही पिकाखाली आलं आणि मी खरेदी काही दिली नाही सरळ खरेदीमध्ये, म्हणजे खरेदी करून घेतलंच नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मोबदला फार कमी होता, ते काही परवडण्यासारखं दिसत नव्हतं.
हो हो.
मग 2011 मध्ये थोडीशी काय याच्यामध्ये दुरुस्ती झाली
बिलकुल बिलकुल. अधिग्रहण.
अधिग्रहण करण्याची, आणि थोडेसे हेक्टरीचं दर वाढले.
हो हो. बिलकुल बिलकुल.
2011 मध्ये मग मला अधिग्रहण केलं त्यांनी, पैसे 2017 मध्ये मिळाले.
हो. हो. असं असं.
तोपर्यंत मी शेती आपली स्वतःचीच करत गेलो, माझी जमीन काही खोदण्यामध्ये गेली नाही.
असं असं. बिलकुल बिलकुल.
माझा म्हणजे शेवटचा टप्पा होता धरणाचा, त्याच्यामुळे मला जमीन ते वाहण्याला मिळाली, म्हणजे मी वहीत करत होतो.
बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल. हो हो.
2017ला मला पैसे मिळाले, तेव्हा मग मी त्या पैशावर ही जमीन घेतली, 5.5 एकर घेतली.
हो हो. ही किती एकर शेती? हो.
आधी 5.5 घेतली रोड टच, पण थोडीशी म्हणजे एक पडीत म्हणूनच होती ही.
हो. हो. हो हो.
मला या शेतीची आवड असल्यामुळे मी ही जमीन निवडली.
हो हो.
जरी पडीत असली तरी हिला कसं दुरुस्त करायचं.
हे पडीत असल्यासारखीच जमिनी होती.
हो, पूर्ण पडीतच होती.
आपण या हो, आणि ही आपण विकसित केली, कशा प्रकारची विकसित केली याविषयी सुद्धा सांगा.
हो, मग मी ही जमीन आता माझ्याकडे योगायोगाने ते धरणाचे पैसे मला मिळाले होतेच आणि ही जमीन घेतली.
हो हो.
मग या जमिनीला दुरुस्त, माझ्या थोडंसं लॉंग दूरदृष्टी होती माझी की या जमिनीला पूर्ण रोड टच आहे आणि या जमिनीला दुरुस्त आपण करू शकतो.
बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल.
मग मी ही म्हणजे कोरडवाहू होती आणि पूर्ण पडीतच होती.
हो. हो.
मग मी याला जेसीबीने दुरुस्त केली, झाडं काढले, लेवल केलं आणि योगायोगाने धरणाचं रान असल्यामुळे या जमिनीमधलं मी पूर्ण काळी माती आणून भरली,
हो हो. हो हो. हो. हो.
संत्रा लागवड केली, फणस लागवड केली.
हो. हो हो.
याच्यामध्ये पुन्हा संत्र्यामध्ये मी आंतरपीक घेतलंच, कारण 5.5 एकराच्या भरोश्यावर पुन्हा अजून म्हणजे पहिल्यासारखंच माझं रोटेशन सुरू झालं.
हो हो. हो. बिलकुल बिलकुल.
हो, मग माझ्याकडे असं करता करता 4 वर्ष या संत्र्यामध्ये मी आंतरपीक घेत गेलो.
हो.
माझं आता ही शेती म्हणजे कसं माझ्याकडून स्वतःकडून काही होत नव्हती ना, स्वतः काही मी डवरा नांगर हाणणे नाही, मी करून घेत होतो.
हो. हो हो. हो हो.
आता कारखान्यात असल्यामुळे मजुरासोबत माझा संपर्क बराचसा होता, तर यापैकीच मी मजुराला मग राहण्याचं एक
हो. बिलकुल बिलकुल.
हो.
मला छंद असल्यामुळे शेतात घर बांधणे, म्हणजे मी हे छंद माझा कसा जो वाढला, कारखान्यामध्ये मी या काम ऊसाचा एक सुपरवायझर असल्यामुळे मला प्रत्येकाच्या शेतीत जाऊन पाहायचं होतं ना.
हो. हो. बिलकुल बिलकुल.
तर मला लोकांचं दिसत होतं शेतात घर बांधलेले, ढोरं.
हो. हो. हो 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 हो.
तर हे पाहून मला थोडंसं वाटत होतं की हो
हो, आम्ही इथं फिरत असताना एक घर सुद्धा दिसलं आणि जे पाळीव जनावर आहे ते सुद्धा आहे.
हो
आपल्या शेतीमध्ये संत्रा आहे, फणस आहे, गहू वगैरे आहे आणि उन्हाळी मूग सुद्धा आपण पेरलेला आहे, डवरणी वगैरे चालू आहे. आणि दाखवता दाखवता आपण विहीर सुद्धा दाखवली आहे.
हो हो
तर या विहिरी संबंधी सुद्धा सांगा आणि ओलीत कशा कशा प्रकारे करतात त्या संबंधी सुद्धा सांगा.
हो बर. मग मी हे सगळी जमीन दुरुस्त केल्यानंतर पूर्ण लेवल करून घेतली आणि विहीर खोदली.
हो. हो. हो.
विहिरीला जवळजवळ मी 40-45 फूट खोल केलं.
हो.
पाणी लागलं तर थोडंसं पाणी कमी होतं.
हो. हो हो.
तर मग या कमी पाण्यावर आपल्याला संत्र्याचा बगीचा तर करायचाच उभा.
बिलकुल बिलकुल.
या हिशोबाने मग आता शासनाची नियोजन, शासनाचं धोरणही होतं.
हो हो.
तर मग मी ड्रीपचं एक नोंदणी केली.
हो. हो.
माझ्याकडे म्हणजे ड्रीप मग मंजूर झाली.
हो.
ड्रीप केली, मग संत्रा लावला.
हो.
आणि ओलीत घेत असल्यामुळे बारमाही ओलीत माझ्या छंद असल्यामुळे मी विहिरीला पुन्हा 5 फूट खोल केलं.
हो. हो हो.
पाणी चांगलं लागलं.
बिलकुल बिलकुल.
मग उन्हाळ्यामध्ये आंतरपिके घेत गेलो, झाडं चांगले बनले.
हो हो. हो हो.
आणि मग फणस लागवड केली मी. एक कॉर्नर होता माझा 1 एकराचा, त्याच्यामध्ये मी फणस लावून टाकला, इकडे संत्रा लावला.
हो हो. हो. हो हो. हो हो.
आणि नंतर योगायोगाने जमीन विक्री निघाली शेजारची, 3 एकर ते घेतली.
हो.
मग त्याच्यामध्ये जुनीच विहीर होती त्या शेतकऱ्याची, त्यांच्याकडे 5 एकर होती.
हो. हो हो.
मग मी म्हटलं बा 3 हिस्से माझे 2 हिस्से तुझे विहिरीमध्ये, म्हणजे 60% माझे 40% त्याचे.
हो. हो. बिलकुल बिलकुल.
त्या विहिरीवर ओलीत चालू केलं.
हो हो.
पुन्हा 1-2 वर्षानंतर अजून 3 एकर घेतलं.
अरे वा.
असं करत करत मग माझं थोडंसं वाढत गेलं. मग
मग आता ही एकूण किती एकर शेती आहे आपण जे बसलेलो आहोत त्या शेतीमध्ये किती एकर शेती आहे?
आता ही एक जे बसून आहो इथे 5.5, त्याला लागूनच 3, आणि या 5.5 एकराला लागून 3 एकर.
हो. हो. हो.
रोड शिवणी ते महागाव जे शिवणी रोड आहे, दिग्रस रोड, त्या रोडच्या बाजूला या 5.5 एकरामधलं 1 एकर शिल्लक होतं.
हो. बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल.
ते म्हणजे कोरडवाहूच.
हो हो.
तिकडे काही मी पाईपलाईन टाकली नव्हती, कारण 1च एकर होतं, थोडंसं जमीन हलकी होती.
हो. हो हो.
मग त्याच्या पलीकडे मला 3 एकर मिळाली पुन्हा.
हो हो.
मग मी या जमिनीला तयार केलं होतं.
हो.
मग योगायोगाने सायंकाळी मी महागावच्या म्हणजे आमच्या शेतावर भजन ठेवलं होतं, दत्त
महाराज.
दत्त महाराजाच्या जयंतीला म्हणजे असं बायाचं धर्म म्हणजे भजन मंडळी होतं ते, महिला भजनी मंडळाचं.
हो हो. हो, महिला भजनी मंडळ. हो.
तर तेव्हा असा संध्याकाळचा विषय निघाला की म्हणे नरेश महाराज आश्रम बांधणार आहे.
हो. हो हो. आता हो, तुम्ही त्याचा उल्लेख केला, मी सुद्धा याविषयी उल्लेख करणार होतो.
नरेश महाराज. हो हो
आम्ही रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला दुसऱ्या कडेला एक बांधकाम सुद्धा पाहिलेलं आहे.
हो
आपण हा विषय छेडलेलाच आहे, सांगणारच आहे.
हो हो
तर कशा विषयीचं बांधकाम आहे याविषयीची पार्श्वभूमी सांगा आणि हे कोणाचं बांधकाम आहे याविषयी सांगा.
हो हो. तर त्या दिवशी मग दत्त भजनी मंडळ, दत्त जयंतीला भजनी मंडळ होतं ना महिलांचं, त्या दिवशी मग त्यांनी महिलांनी एक प्रस्ताव मांडला माझ्याकडे.
हो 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 बिलकुल. हो हो.
मला म्हणे नरेश महाराजांची इच्छा आहे म्हणे आश्रम बांधण्याची, पण त्यांना जागाच मिळून नाही राहिली.
बिलकुल बिलकुल. हो
अरे मग म्हटलं जागेचं काय हे करता म्हटलं, जागा मी देतो म्हटलं.
हो. असं काय?
हो.
हो हो
तर म्हणे तुम्ही देता का म्हणे ते म्हणजे भजनी मंडळवाल्या महिला.
हो. महिला. हो हो.
मग या महिलांनी सांगितलं नरेश महाराजाला,
नरेश महाराज आपल्या महागावमधलेच का?
महागावमधलेच आहे, माझ्या चुलत भावाचाच मुलगा आहे, तो आळंदीला मला वाटते 5-7 वर्ष राहिला, मग इथे आला.
हो. बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल. हो.
तर त्यांनी मग मला फोन केला, म्हणे काका तुम्ही जागा देणार म्हणून मला कळालं म्हणे महिला मंडळाकडून.
हा. हो.
मी म्हटलं हो, पण एका अटीवर देणार म्हटलं मी, जागा माझ्या आई वडिलाच्या स्मृतीप्रित्यर्थ दान देतो म्हटलं मी.
हो. हो. हो हो.
म्हणून आनंदाची गोष्ट आहे म्हणे. मग
किती एकर शेती दिली आपण या अनाथ आश्रमासाठी?
मी एक 40,000 दिल ना 1 एकर, जे रोड आहेत आपला महागावचा, महागाव ते दिग्रस रोड, शिवनी रोड, त्या रोडला लागून 1 एकर पडीत होतं माझं, म्हणजे या रानामधलंच.
अरे वा वा. हो हो. शिवणी. हो हो. बिलकुल बिलकुल. हो हो.
तर मग म्हटलं बांधा, मी लिहून दिलं त्यांना.
हो हो. अरे वा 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 वा.
हो, त्यांनी आता बांधकामही चालू केलेलं आहे आणि ओपन जिमही आलेलं आहे ग्रामपंचायतकडून.
हो हो. हा. बिलकुल बिलकुल.
आता या परिसरात चांगलं विद्या म्हणजे मुलं येतात सकाळी व्यायाम करायला, म्हणजे माझ्या शेतालाही थोडासा एक गेटअप आला आता, मलाही प्रसन्न वाटते.
हो हो हो. बिलकुल. हो हो हो.
असे करत करत आता इथपर्यंत गाळा पोचला.
हा.
<laughs>
बिलकुल बिलकुल बिलकुल. आपण दाखविल्याप्रमाणे संपूर्ण शेतामध्ये फिरलो. आपल्या शेतामध्ये संत्रा आहे, फणस आहे, उन्हाळी मूग सुद्धा पेरलेला आहे आणि गहू आहे, कांदा आहे. अशा प्रकारचं संपूर्ण प्रकारचं आपण क्षेत्र हे ओलिताखाली घातलेलं आहे. तर याच्या आधी आपण जे खरीप हंगामामध्ये जे पारंपरिक पिके आहे, जसं की कपाशी आहे, तूर वगैरे, हे सुद्धा पिके घेत असता का? कसं काय घेत असता याविषयी सांगा.
नाही, हे पिकं तर घेतोच मी, कारण पहा कपाशी मी जवळजवळ म्हणजे 5 एकर, 5 एकर मध्ये कपाशीच काय केलं मी, 48-49 क्विंटल भरला.
हो. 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 हो.
आणि ते मग शेवटच्या बारीक बोंड म्हणजे बोंडअळी येते ना, ते शेवटचं मी घेत नाही.
हो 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 हो
लगेच रान तयार करून गहू टाकला आणि काही रानात पत्ताकोबी लागवड केली.
हो. तूर वगैरे असते का आपल्या शेतामध्ये?
हा, तूर मी ही लाल तूर नाही टाकत.
हो. कोणती तूर मग?
मी पांढरी तूर आपली 5 दाण्यावाली ती, आणि ती लागवड करतो आणि ओल्या शेंगा विकतो.
असं का, असं का? हो. असं का?
हो हो हो, त्याचे पैसे जास्त होते ना, थोडीशी लावायची.
अरे वा वा. हो हो हो
आता ते तयार म्हणजे जवळजवळ माझा सीझन चालते जवळजवळ 2.5 महिन्याचा तुरीच्या शेंगाचा.
हो. आपण पाहतो आहे या परिसरामध्ये सोयाबीन लागवडीचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. तर कधी आपण सोयाबीन वगैरे पेरलेलं आहे का?
हा, सोयाबीन मी सरत्याने पेरत नाही, ते टोकन पद्धतीने करतो.
हो हो. असं का?
मला एकरी सोयाबीन मी एकरी मला कमीत कमी 10 क्विंटल पिकलंच पाहिजे.
याचं काय कारण? बर.
हो, एक म्हणजे सरा मारून मी टोबणी करतो बाया मजुराकडून.
असं का?
हो, चांगल्या म्हणजे पद्धतीनं थोडस म्हणजे कमी जागेत मी चांगलं उत्पन्न घ्यायचं असा माझा बेस आहे.
हा. हो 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 हो. आणि याविषयी सांगा पुन्हा एकदा की या शेती जी करता आपण, तर रासायनिक खत आणि कीटकनाशक याचा आपण कसा काय वापर करता, याचं नियोजन कसं लावता?
हो, रासायनिक खत मी थोडंसं कमी वापरतो, शेणखतावर माझा जास्त जोर आहे.
हो. असं का?
हो, रासायनिक थोडंफार वापरतोच, म्हणजे कपाशीला,
हो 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 हो.
फक्त मी भाजीपाला रासायनिक खत जास्त वापरत नाही.
बरं, शेणखताचं आपण कसं काय बंदोबस्त करता, कसं काय शेणखत मिळवता याविषयी सांगा.
हा, शेणखतासाठी मी जास्त आता माझ्याकडे 4-5 ढोरं ठेवतो आणि हो, आणि जे गावामधलं मग 2200 रुपये ट्रॅक्टरनी शेण भरतो मी.
हो, पाडी जनावर. हो हो हो
म्हणजे एका वर्षी साधारणतः 1.5 एकर 2 एकर भरायचं, दुसऱ्या वर्षी पुन्हा 1.5-2 एकर, असा माझा ते एकाच वर्षी आपण सगळ्या शेताला भरू शकत नाही.
हो हो हो. बिलकुल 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 बिलकुल.
पण शेणखत मी एकही वर्ष माझं असं नाही मी शेणखत घेत नाही.
हो. एकूणच जी परिस्थिती आज ओढवलेली आहे, जमिनीचा पोत घसरत चाललेला आहे, अति जो वापर होत आहे कीटकनाशकाचा आणि रासायनिक खताचा, यामुळे शेतीचा जो दर्जा आहे किंवा पोत आहे घसरलेला आहे.
हो हो
आणि शेणखत वापरासाठी बरेचसे लोक आपल्याला सांगतात आणि त्याच पद्धतीनं आपण सुद्धा सांगितलेलं आहे की शेणखत वापरायला पाहिजे आणि शेणखत वापरत असतो.
हो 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 हो
तर संपूर्ण शेतामध्ये फिरल्यानंतर आम्हाला कांदा दिसला, गहू दिसले, फणस आणि संत्र्याची सुद्धा लागवड आहे, उन्हाळी मूग सुद्धा आहे.
हो हो हो.
अशा प्रकारचं आपण संपूर्ण क्षेत्र हे ओलिताखाली घातलेलं आहे. आणि रस्त्याचाच एका दुसऱ्या बाजूला आपण सांगितल्याप्रमाणे अनाथ आश्रमासाठी आपण 1 एकर शेती सुद्धा दान स्वरूपात 1 रुपया न घेता दिलेली आहे.
दान स्वरूपात. हो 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 हो
आणि तो सुद्धा सामाजिक उपक्रम किंवा समाजाला देणं लागतं म्हणून आपण आई वडिलाच्या स्मृतिप्रित्यर्थ तो अनाथ आश्रमासाठी शेती दिलेली आहे.
हो हो
तर संपूर्ण ही परिस्थिती पाहता उत्तम शेती आहे, उत्तम घरदार आणि असं संपूर्ण जीवन आपण सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा कुटुंबाकडे वळूया आपण. आपल्या कुटुंबामध्ये किती मुलं आहे, किती मुली आहे याविषयी सांगा आणि त्याची परिस्थिती आता काय आहे, काय शिक्षण घेत आहे?
मला चार मुली आणि एक मुलगा.
हो. हो.
चार मुली मोठ्या आहे आणि सगळ्यात लहान मुलगा आहे.
हो.
सगळ्यात मोठ्या मुलीला मी BSc agriculture केलं.
हो. हो. हो.
म्हणजे ॲग्रीकडे माझा जास्त वळ होता.
हो.
मग मला मुलींनी काहीतरी करावून दाखवावंच.
हो.
मुलीला BSc agri केलं.
हो.
दुसऱ्या मुलीला BSc computer केलं.
हो.
तिसरी मुलगी MSc केमिस्ट्रीमध्ये आणि B.Ed.
वा वा. हो.
आता माझ्या दोन मुलींचं लग्न झालं.
वा.
एक मुलगी माझी पुसदला दिली.
हो, हो.
माझ्या जावयांचं M.Pharm झालेलं आहे.
हो. अरे वा.
त्यांचं मेडिकल आहे.
हो, हो.
आणि दुसरे जावई पुण्याला इंजिनियर आहे.
बिलकुल, बिलकुल.
आणि तिसरी मुलगी आता लग्न करायचं आहे.
बिलकुल, बिलकुल. हो.
चौथी मुलगी जास्त काही म्हणजे जरा थोडीशी हुशार नव्हती, म्हणून तिला मॅट्रिकपर्यंत शिकवलं.
हो. हो, हो.
आणि ती आता घर माझ्या मिसेसला मदत करते.
बिलकुल, बिलकुल.
घरच्या कामासाठी.
हो.
आणि मुलगा माझा दारव्हा.
हो, दहावी. हो.
दहावीला आहे.
हो.
दारव्याला राहतो.
हो.
मुलींचं सगळं शिक्षण मी दहावी म्हणजे सगळं शिक्षण दारव्याला भाड्याने राहून केलं.
हो, हो. हो, हो.
आणि आता मुलाला मी इकडे शेतीकडे काही वळवण्याची माझी मानसिकता नाही आहे.
बिलकुल, बिलकुल. हो.
त्याला काहीतरी एक व्यवसायाकडे वळवण्याचा माझा मानस आहे.
बिलकुल, बिलकुल.
तर दहावीतच आहे.
हो.
तर आता पुढे बघू.
हो.
हो.
हो. तर एकूणच अशी शेतीची आणि कौटुंबिक परिस्थिती सांगितली. शेतीमध्ये फिरताना सर्वत्र ओलिताखाली क्षेत्र आम्हाला दिसलं. अशा प्रकारची ही संपूर्ण शेती यांनी कशा प्रकारे केली आणि शेतीतनी आपण काय काय लागवड केली याविषयी सुद्धा सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा एपिसोड. आपलं गाव आपलं शिवार अंतर्गत आपण आज दारव्हा तालुक्यातील अशोकरावजी दुधे यांच्या शेतावर आलो आणि त्यांच्याकडून त्यांच्या शेतीविषयीचं गमक जाणून घेतलं. ते शेती कशा प्रकारची करतात याविषयी सुद्धा त्यांनी आमच्याशी बातचीत केली. कौटुंबिक परिस्थितीविषयी सुद्धा आमच्याशी त्यांनी बातचीत केली. तर आपल्याला ही बातचीत कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर, आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.